दुःख त्यापेक्षा आनंद महत्त्वाचा आणि पाडव्याचा आनंद हा सर्वांच्या सर्वांच्या डोळ्यात हा दिसत असतो.
फोन करतो, एक प्रोग्राम है, हं?
त्याच अनुषंगाने सन्माननीय या इनरव्हील क्लबच्या अध्यक्ष अध्यक्षा अर्चनाताई सोमाणी, इनरव्हील क्लबच्या सेक्रेटरी सन्माननीय नीताताई कदम, या क्लबच्या प्रनीस, या सहकारी त्यांच्या
एक प्रोग्राम है, फोन करतो. आज नहीं जाना है, मोहित सर बाहर है. मीनाक्षी मीनाक्षी देवकर.
मीनाक्षी मीनाक्षी देवकर मॅडम. कार्यक्रम होणं, आम्ही दोन हजार आठला हा कार्यक्रम घेतला होता. अतिशय भव्य आणि प्रशस्त असा हा कार्यक्रम होता. साधारणतः एक शंभर फूट बाय शंभर फुटाची रांगोळी आम्ही इकडे काढली होती आणि त्या रांगोळीलाही देखील कल्याणकरांनी अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद दिला होता. त्यानंतरच्या मधल्या काळात इकडे रांगोळी काढण्यात आली नव्हती. मधल्या काळामध्ये आपण कार्यक्रम घ्यायचो, पण छोटेखानी कार्यक्रम असायचे आणि रांगोळी हा कार्यक्रम दोन हजार आठ नंतर दोन हजार सव्वीसला हा पहिल्यांदाच इनरव्हील क्लबनी महिलांचा कार्यक्रम होता आणि रांगोळी ही महिलांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असतो, त्यामुळे रांगोळी महिलांमध्ये आलीच पाहिजे म्हणून अर्चनाताईंचा स-, कदाचित हे असेल, संकल्प असेल, त्यामुळे रांगोळी काढली. त्याबद्दल खऱ्या अर्थाने अर्चनाताईंचे मनापासून आभार मानतो.
अध्यक्ष अ, कल्याण संस्कृती मंच. आज इनरव्हील क्लब ऑफ अ, कल्याण यांनी गेले अ, एक वर्ष अ, अखंड म्हणजे ह्या मोमेंटचे ते आतुरतेने वाट पाहतात असं मला अ, वाटतंय, कारण गेले एक वर्ष त्यांच्या डोक्यात सतत नववर्ष स्वागत यात्रा हीच अ, डोक्यात त्यांच्या अ, अ, असते आणि त्याच्या अनुषंगाने काय काय आपण उपक्रम करू शकू आणि कशा प्रकारे ही स्वागत यात्रा पूर्ण कल्याणकरांपर्यंत पोचवू शकू याच्याच अ, मागे ते होते. आणि अ, ज्या उ-, जे उपक्रम त्यांनी आत्तापर्यंत अ, केलेले आहेत त्या प्रत्येक उपक्रमाला इतकं अ, भरघोस यश मिळालेलं आहे आणि ते यश नुसतं मिळत नाही तर त्यां-, प्रत्येकाच्या मेहनतीमुळे ते अ, यश मिळतं. आणि आज मला सांगायला खूप आनंद वाटतो की पन्नासाव्या वर्षात अ, आहे इनरव्हील क्लब आणि I think त्यांचे अठ्ठ्याहत्तर का सत्तर मेंबर्स असतील. ते प्रत्येकजण या अ, स्वागत यात्रेसाठी आणि या प्रकल्पासाठी खूप मेहनत घेत आहेत. त्यामुळे इनरव्हील क्लबसाठी एक जोरदार अ,
बाप्पा आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मरण करून आणि व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि स्व समोर बसलेले सर्व कल्याणकर यांना माझा नमस्कार.
मागच्या वर्षी जयघोष हिंदुत्वाचा जल्लोष कल्याणकरांचा हा नारा घेत एक वर्ष सरलं आणि या वर्षी आपण काय बोलणार आहोत? गौरव परंपरेचा, उत्सव संस्कृतीचा. आणि खरंच याच्यासाठी इनरव्हील क्लबचं आपण खरंच मनापासून आभार मानतो की या मी प्रथमच मला असं वाटतं, जसं बुतकर सर म्हटले की कल्याणमध्ये स्त्री शक्तीचा अवतार झालेला आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगतो, जेव्हा स्त्री शक्ती उतरते ना, या वर्षी तुम्ही स्वागत यात्रा एक नक्की बघणार, स्त्री शक्ती भरपूर भरपूर दिसेल. आणि ही भव्य दिव्य स्वागत यात्रा अजूनही चांगली, सव्वीस वर्ष आपलं असंच चांगलं राहील. आणि मी जेवढं यांना बघायचं, अर्चना आणि नीता आणि सबनीस मॅडम आणि इतर त्यांचे मीनाक्षी मॅडम, हे सर्व मला मी रस्त्याने जात असेल तरी या दोघी तरी भेटायच्या. म्हणजे मी अतूट अतूट झालेलं. म्हणजे आता मला असं वाटतं की दिनेशला टेन्शन आलेलं, बायको घरी येते की नाही, पण <laughs> भुवनेशा पण प्रचंड मेहनत घेतली आहे, कारण मला माहिती आहे की काय मेहनत लागते, काय कॉर्डिनेशन लागतो आणि याच्यामागे खरं टीम असते. तर जरी अर्चना, नीता आणि सबनीस मॅडम जरी आणि मीनाक्षी मॅडम समोर असतील, पण त्यांच्या मागे जे काम करणारे हात आहेत त्यांना विसरून चालणार नाही. ते अनसंग हिरोज असतात आणि प्रॉब्ली या टीममुळेच हे सक्सेस आपल्याला येतो. मी सर्व कल्याणकरांना हे आव्हान करेल की आपण रविवारी पहाटे सहालाच यायचं. मॅडमनी जरी आपल्याला साडेसहा सांगलं, आपण सहाला यायचं, चांगलं सजून जजून या. आपला हिंदूंचा सण आहे, आपलं सण आपण साजरं करायला पाहिजे, आपलं संस्कृती आपण जपायला पाहिजे, तरच आपला धर्म पुढे जाईल आणि आपला देश आपल्याला पुढे नेता येईल. तर सर्व आणि घ-, येताना एकटं येऊ नका, येताना घरातले चिंटुकले पण घेऊन या आणि मोठे पण घेऊन या, म्हणजे आपल्याला भव्य दिवस खरं अर्थाने साजरं करता येईल. आमच्या सर्वांकडून तुम्हा इनरव्हील क्लबला खूप खूप शुभेच्छा आणि best wishes, best luck, we will rock. Thank you very much.
नमस्कार. इनरव्हील क्लब ऑफ कल्याण या आमच्या महिला महिला ग्रुपचा या सगळ्या रणरागिणी, आज रग रणरागिणी अगदी जोश में आहे. इनरव्हील is rock. हा जो उत्साह तुम्ही बघता महिलांमध्ये आणि हा उत्साह जो प्रत्येक आपलं घर, काम सगळं नियोजन करून, घरचं सगळं करून आणि या इथे कार्यक्रमांना दरवेळेस मीटिंग वगैरे अटेंड करून इतकं जोरदार तयारी केली आहे, या माझ्या रणरागिणींना खूप सलाम करते. Hats off. आणि तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इनरव्हील क्लब, कल्याण संस्कृति क्लब को मेरी तरफ से बहुत धन्यवाद, जो हमें उनके साथ ज्वाइन होने का मौका दिया. Thank you very much.
आणि अ, परवा मी खरं म्हणजे सांगितलं आहे, परत एकदा ते सांगतो की आपल्या संस्कृती मंचच्या हे स्वागत यात्रेचं हे सव्वीसावं वर्ष आहे. अगदी सुरुवातीला फक्त स्वागत यात्रा निघत असे आणि त्यानंतर मग हळूहळू इतर कार्यक्रम सगळे ॲड होत गेले की ज्याच्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम करण्याचे प्रयत्न केले गेले.
पर्टिक्युलरली गेली तीन वर्ष, म्हणजे पहिले वर्ष सुश्रुत डॉक्टर सुश्रुत वैद्य, नंतर डॉक्टर प्रशांत पाटील आणि तिसरं वर्ष डॉक्टर अर्चना. अतिशय उत्तम आणि वर्षभर काम केलं आहे. माझी अशी इच्छा आहे की पुढचं वर्षही कोणीतरी डॉक्टरांनीच घ्या. डॉक्टरांचं काम खूप सिस्टमॅटिक आणि म्हणजे त्याला यश मिळालंच पाहिजे ना. कुठलं ऑपरेशन असो की एखादा साधा रोगी हो, तुमची इच्छा काय असते, नाही नाही तो बरा झालाच पाहिजे, at whatever way come in. तर त्यामुळे तुमच्यापैकी कोणीतरी खरंच घ्या अशी माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना. आणि यावर्षी पहिल्यांदाच आपण महिलांना दिलं, महिलांनी त्याहीपेक्षा जास्त चांगलं काम केलं असं मला वाटतं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.